नमस्कार. 50 वर्षानंतर शालेय मित्राच्या भेटीने सर्वच भारावले. तब्बल अर्धशतकानंतर तुळजापूर तालुक्यातील काटी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या सन 1975च्या इयत्ता 10वी बॅचचे माजी विद्यार्थी मंगळवार दिनांक 25 रोजी सोलापूर येथील हॉटेल ऐश्वर्यामध्ये एकत्र आले. यासाठी सेवानिवृत्त नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विलास विश्वनाथ ढगे यांनी पुढाकार घेतला होता. सोशल मीडियाने जग जोडले जात असताना तब्बल अर्धशतकानंतर माजी विद्यार्थी एकत्र येण्याची किमया विलास ढगे यांच्या पुढाकारामुळे घडली. सर्वच आजोबा झालेले व उतारवयाकडे वाटचाल करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी जुन्या मित्रांबरोबर एकच धमाल केली. या स्नेह मेळाव्यात 1975मधील सेवानिवृत्त शिक्षक BS मानेसरांची विशेष उपस्थिती होती. सन 1975च्या दहावीच्या माजी विद्यार्थ्याचा स्नेह मेळावा सोलापूर येथील हॉटेल ऐश्वर्यामध्ये उत्साहात पार पडला. माजी शिक्षक BS Mane यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या या कार्यक्रमात जणू वर्गच भरविण्यात आला होता. तब्बल 50 वर्षांनी पहिल्यांदाच एकत्र आलेल्या शालेय जीवनातील जुन्या मित्रांना ओळखणेही अवघड झाले होते. या जुन्या सवंगडीने एकत्र येत शालेय जीवनातील विविध आठवणींना उजाळा दिला. आपले लाडके शिक्षक मानेसरांशी देखील विद्यार्थ्यांनी मनमुराद गप्पा मारून जुन्या आठवणी सांगितल्या. हॉटेल ऐश्वर्यामध्ये संपन्न झालेल्या माजी विद्यार्थ्याच्या स्नेह मेळाव्याप्रसंगी सेवानिवृत्त वर्गशिक्षक BS Mane यांच्यासह नगरपालिकेचे सेवानिवृत्त मुख्याधिकारी विलास ढगे, विस्तार अधिकारी दादाराव सावंत, सेवानिवृत्त शिक्षक दिलीप नारायणकर, रामचंद्र पवार, धनाजी देशमुख, बंडू काळे, अरुण सुरडकर, प्रकाश पाटील दहिवडीकर, तानाजी लोहार, सुनंदा भोसले शहापूरकर, श्यामल धुमाळ साळुंके, कांताबाई अरुण शितोळे हंगरगेकर उपस्थित होते. उपस्थित मित्रांनी आपल्या भावना व्यक्त करून जुन्या चांगल्या वाईट आठवणीचा इतिहास मांडताना सर्वच भारावले होते. या स्नेह मेळाव्यासाठी विविध ठिकाणाहून आपल्या जुन्या मित्रांना भेटण्यासाठी माजी विद्यार्थी एकत्र आले होते. धन्यवाद.